उत्तर मुंबई मतदारसंघात सध्या भाजपचे gopal shetty आणि Congress चे Urmila Matondkar यांच्यामध्ये लढत होती, पण गोपाळ शेट्टींपेक्षा भाजपच्या इतर नेत्यांच्या उर्मिला यांच्या संबंधीच्या वक्तव्यांनी वाद होत असल्याचं चित्र आहे. आणि सध्या भाजप प्रवक्त्या शायना एनसी आणि उर्मिला यांच्यात एका वक्तव्यानं चांगली जुंपलेली आहे. काय नेमकं चित्र या सगळ्या मतदारसंघाचं पाहूया.
भाजपच्या शायना एनसींची टीका, उर्मिलाच्या मराठीपणावरच घेतला आक्षेप. उर्मिला मातोंडकरचं शायनांना चोख प्रत्युत्तर. Congress चा मराठी उमेदवार भाजपला अवघड. उत्तर मुंबईतून Congress नं अभिनेत्री उर्मिला मातोंडकरला मैदानात उतरवल्यानं भाजपच्या गोपाळ शेट्टींसमोर चांगलंच आव्हान उभं राहिलंय. त्यामुळे आता भाजपचा प्रत्येक नेता उर्मिलावर टीका करताना दिसतोय. रविवारच्या प्रचारावेळी शायना एनसी यांनी Urmila Matondkar यांच्यावर टीका करताना त्यांच्या मराठी असण्यावरच प्रश्नचिन्ह निर्माण केलंय.
मैं इनके बारे में क्या कहूँ, आजकल कोई लोग आए हैं यहाँ वहां से और बोल रहे हैं कि देखिए मैं आपकी मराठी मुलगी हूँ. कहाँ की मराठी मुलगी? अब तक एक मुद्दे पे, एक विषय पे उन्होंने बोला तक नहीं और अचानक से उत्तर मुंबई का नेतृत्व करेगी. मैं पूछती हूँ, मुंबई से हो या कश्मीर से हो, हमारे gopal shetty कहाँ के हैं? आपके हैं या नहीं?
आता भाजपनं मराठी मुद्द्याला आयतीच संधी दिल्यावर अभिनेत्रीच्या नेत्या बनलेल्या उर्मिलाने देखील जोरदार प्रत्युत्तर दिलंय. भाजपसारख्या मोठ्या पक्षाच्या प्रवक्त्यांना महिला उमेदवारांबद्दल ही भाषा शोभत नसल्याचं म्हणत Urmila Matondkar यांनी शायना एनसीना चिमटा काढलाय.
त्या बीजेपीच्या प्रवक्त्या आहेत आणि त्यांच्यासारख्या त्या प्रवक्त्याच्या ॲटलिस्ट पदाला जर त्यांना पर्सनली नसेल तरी शोभा देत नाहीत अशा प्रकारचे वक्तव्य की जे अत्यंत वैयक्तिक आणि निजी आयुष्यावरती असतात. त्यांनी पहिलं तर आधी ठरवावं की त्यांना त्यांचं रडगाणं गायचंय का उर्मिलाचं गाणं गायचंय, कारण रडगाणं म्हणजे आठवड्या दहापूर्वी ह्या मॅडम स्वतः रडत होत्या की यांच्या पक्षामध्ये कसं बायकांना काहीच श्रेय दिलं जात नाही, त्यामुळे एका दुसऱ्या बाईवरती अशा प्रकारची खाजगी निजी काहीतरी वक्तव्य करणं अशा एका व्यक्तीवरती की जिने आपल्या एवढ्या छोट्याशा कॅरियरमध्ये, पॉलिटिकल कॅरियरमध्ये स्वतःचं एक व्यक्तिमत्व ऑलरेडी एस्टॅब्लिश केलंय, हे माझ्या मते नक्कीच त्यांना एक नेता म्हणून त्या स्वतःला सीझन बनवतात, त्यांना शोभत नाही आणि त्यांना बरोबर नाही.
दुसरीकडे Congress नं देखील शायना एनसींच्या वक्तव्याचा समाचार घेतलाय. Congress नं उर्मिला यांच्यासारख्या मराठी स्त्रीला उमेदवारी दिल्यानंच भाजपच्या तोंडचं पाणी पळाल्याचा आरोप Congress नं केलाय.
शायनाला कदाचित हे माहीत नसेल की Urmila Matondkar या आमच्या कोकणातल्या कन्या आहेत आणि मुंबईवासी आहेत, तसेच संपूर्ण भारतात मान्य असे आमच्या या उमेदवार आहेत. त्यामुळे सायना यांनी अभ्यास करावा आणि नंतर बोलावं असं मुंबई Congress चा प्रवक्ता म्हणून मी त्यांना आव्हान देतो. जनतेला मी हे आवाहन करतो की कित्येक वर्षानंतर एक चांगली मराठी महिला उमेदवार या जिल्ह्याला लाभलेली आहे आणि संपूर्ण उत्तर मुंबई जिल्ह्यामध्ये एक प्रचंड उत्साह आहे.
एकंदरीतच उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघात मतदानाची तारीख जसजशी जवळ येते तसतसा आरोप प्रत्यारोपांची फैरी वाढताना दिसते. त्यातच भाजपकडून पुन्हा एकदा मराठी मुलीचा मुद्दा उचलला गेल्यानं Congress यावरून भाजपला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न करते. त्यामुळे आता मराठी अमराठी वादात कोण बाजी मारतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Govind Thakur, T V nine Marathi, Mumbai.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.